काँग्रेसच्या मुंबईच्या अध्यक्षा वर्षाताई गायकवाड यांनी पुढाकार घेऊन एक बैठक बोल बोलवली होती. सगळे इंडिया आघाडीतले जे पक्ष आहेत त्यांची सगळ्यांची, त्याच्यात भारतीय कम्युनिस्ट पक्ष सामी सामील आहे. ही न्याययात्रा जी येते महाराष्ट्रामध्ये आणि मुंबईमध्ये त्याचा प्रवेश जो होतोय तो सोळा तारखेला आणि सतरा तारखेचा जो कार्यक्रम आहे त्याच्यात सगळ्या इंडिया आघाडीच्या पक्षांनी यावं या उद्दिष्टाने त्यांनी ती मीटिंग बोलवली होती. राहुलजींचा जो कार्यक्रम आहे ते सोळा तारखेला त्या मुलुंडच्या चेकनाक्यापासनं एल बी एस रोडवरनं जो रूट आखला आहे ते करून चैत्यभूमीला येत आहे. चैत्यभूमीला त्या यात्रेचा समारोप होईल, परंतु सतरा तारखेला शिवाजी पार्कमध्ये एक प्रचंड मीटिंग इंडिया आघाडीच्या वतीने होणार आहे. आणि याची उद्दिष्ट तुम्हाला माहिती आहे, ती सरळ आहे की भाजप हा फॅसिझमकडे गेलेला पक्ष, लोकशाही त्यांनी संपूर्ण नष्ट केलेली आहे आणि अत्यंत कामगारांचे जे कायदे आहेत ते चव्वेचाळीसचे चार कायदे केलेले आहेत. शेतकऱ्यांना स्वामीनाथन आयोगापर्यंत हे मिळत नाही, स्त्रिया सुरक्षित नाहीत, दलित इथे सुर सुरक्षित त्या ठिकाणी नाही. रोज गॅरंटीच्या नावाने करोडो रुपये पेपर आणि माध्यमांना देऊन खोट्या जाहिराती त्या ठिकाणी प्रस्तुत करतायत आणि त्यामुळे हे जे सरकार आहे, ज्या सरकारने बेरोजगारांना काम दिले आहेत आणि या सरकारने या देशामध्ये प्रचंड विषमता आणले, लोकशाहीचं खच्चीकरण केलं आहे, हुकुमशाही संबंध आणले आणि त्यामुळे ह्या सरकारला हटवलं पाहिजे या दृष्टिकोनातनं इंडिया आघाडी स्थापन झालेली आहे. आणि त्याचा एक हे म्हणून शिवाजी पार्कला प्रचंड जाहीर सभा होते आणि त्याच्यासाठी ही बैठक या ठिकाणी वर्षाताईंनी बोलवली होती. त्याला काय अर्थ आहे का? आधी ते सहाशे सातशे रुपये वाढवून ठेवायचे आणि इलेक्शनच्या आधी फक्त शंभर रुपये कमी करायचे आणि आम्ही भाव कमी केलं म्हणून सांगायचं, हे लोकांच्या डोळ्यात धुळफेक करायचं आहे. आणि तर सगळंच असं चाललेलं आहे. महागाई कुठे कमी झाली? काळा पैसा त्या ठिकाणी जो स्विस बँकेतनं आणणार होते ते, त्याचं काय झालं? आता आजसुद्धा या ठिकाणी सुप्रीम कोर्टामध्ये के केस आहे. एस बी आयच्याकडे जे या सबंध चोर लोकांनी काळा पैसा तिकडे इलेक्टोरल बॉन्ड्स त्या ठिकाणी स्टेट बँकमध्ये ठेवलेले आहेत आणि त्याचा कुठे हिशोब देण्याचा किंवा कुठल्या राजकीय पक्षाला गेले हे दडवून ठेवण्याचा प्रयत्न मोदी सरकारने केला, परंतु सुप्रीम कोर्टाने त्यांना सांगितलं की हे जाहीर केलं पाहिजे. आज ते हे सुप्रीम कोर्टासमोर एस बी आय जी आलेली म्हणजे त्याचे जे अधिकारी आहेत ते जाहीर करायला तयार नाही, ते त्या ठिकाणी तारीख मागतायत, परंतु त्या ठिकाणी हे जे आहे सुप्रीम कोर्टाने मतदारांच्या अधिकारांवर, माहितीच्या अधिकारांवर घाला होतोय आणि हा संबंध पैसा आहे तो संबंध काळा म्हणजे हे संबंध इलेक्शन भ्रष्ट करून चालवलेलं आहे. मोदींची एकही घोषणा कुठे कार्यान्वित झालेली नाही. मग ते कामगारांचे प्रश्न असो, शेतकऱ्यांचे असो, शेतमजुरांचे असो, दलितांचे असो, विद्यार्थी संबंध खाजगीकरण होतं, फी त्या ठिकाणी वाढ वाढली जाते आणि अशा प्रकारची जी काही समाजव्यवस्था आहे ती आपल्या भारतामध्ये तयार झालेली आहे आणि लोकशाहीचं खच्चीकरण होतं आहे. त्यामुळे मोदींची जी आम्ही महागाई कमी केली वगैरे हे जे काय सांगतात ते अत्यंत धादांत खोटं आहे. त्यामुळे ते सरकार गेलंच पाहिजे.
आज या ठिकाणी जी जी बैठक झाली त्यामध्ये कोणकोणते पक्ष आणि कोणकोणते पदाधिकारी या ठिकाणी सामील झाले होते?
त्या ठिकाणी इंडियामध्ये जे जे काही पक्ष आहेत म्हणजे त्याच्यामध्ये त्या ठिकाणी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना सामील आहे, त्यांना आमंत्रित केलं होतं. त्या ठिकाणी काँग्रेस तर अर्थात होतीच, राष्ट्रवादी जे आहेत शरद पवार ते पक्ष होते, भारतीय कम्युनिस्ट पक्ष होता, आप पक्ष होता, शेतकरी कामगार पक्ष होते आणि बाकी हे सगळे जे काही इंडिया आघाडीचे घटक पक्ष होते त्या ठिकाणी आज त्या ठिकाणी सामील होते.